त्या गोष्टी आज मला इच्छा झाली, मी पद्मासन घालून, सिद्धासन घालून 3-4 आसनामध्ये, योगासनामध्ये साधना केलेली आहे. आणि तुम्ही पाहत होते पाण्यावरती माझे वेगळे वेगळे आसनं होते, गुरुदीक्षाचे मंत्र होते, ते मी उजळून घेतलेले आहेत. काही गोष्टी आता प्रगट नसते बोलतायत जास्तच्या अधिकाराप्रमाणे. आपण या ठिकाणी आनंद घेण्याकरता आलो. जन्मजन्मीचं पुण्य आहेत. आज खरं सांगा, सगळ्याला समाधान आणि आनंद झाला की नाही? सगळे झाले की नाही? आमचे अशोक भाऊ किती प्रसन्न आहे. सगळेजण सगळेजण आपण सगळेजण. आबा खरं आहे की नाही? आबा बघा किती प्रसन्न आहे. सगळे मंडळी आनंद आहे की नाही सगळ्यांना? माझी माय बघा ना कशी आहे, म्हातारी सुद्धा एकदम चांगली दिसायला लागली बा. एकीचे दात सुद्धा गेले होते तरी आता खुल्ले बा असं जरा बाई. तर अशा या पद्धतीने आपण आता गुरुदेवाला वंदन करून, भगवान शंकराला वंदन करून शिवाचा अष्टक या ठिकाणी म्हणतो मी. शिवाचं ज्योतिर्लिंगाचा मंत्र म्हणतो. ज्याला येत नसेल त्यांनी फक्त माग उच्चार करा मंत्राचा, आणि येत असलं तर म्हणा, नसलं तर मनात ओम नमः शिवाय म्हणा. सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैनं महाकाल, उज्जैनं महाकाल ओंकार ममलेश्वरम वराल्यं वैद्यनाथं च, वराल्यं वैद्यनाथं च डाकिन्यं भीमाशंकरं चतुर्वंदे तु रामेशं, चतुर्वंदे तु रामेशं नागेशं दारुकावने, नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं, वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं, हिमालये तु केदारं कृष्णेशं तु शिवालय, कृष्णेशं तु शिवालय। एतानि ज्योतिर्लिंगानि, एतानि ज्योतिर्लिंगानि
ज्योतिर्लिंगानि
सायं तथा पठेन्नरः सप्तजन्म कृतं पापं,
सप्तजन्म कृतं पापं,
सप्तजन्म कृतं पापं,
सप्तजन्म कृतं पापं
स्मरणेन विनश्यति, स्मरणेन विनश्यति, स्मरणेन विनश्यति।
स्मरणेन विनश्यति, स्मरणेन विनश्यति,
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय,
शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय।
शिवाय, मुखं करोति वाचालं
वाचालं
पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वन्दे, यत्कृपा तमहं वन्दे परमानंदम माधवम.
परमानंद माधवम.
परमानंदम माधवम.
परमानंद माधवम.
परमानंदम माधवम.
परमानंद माधवम.
परमानंदम माधवम.
परमानंद माधवम.
सद्गुरु नारायणगिरी महाराज की जय. नर्मदा मैया की जय. मायेश्वर तीर्थ की जय. आज की आनंद की जय. गुरुदेव भगवान की जय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हरि ओम. शांती शांती शांती.